लई वाईट आहे. पण प्रॉब्लेम काय आहे भैया, त्यांच्या तोंडावर साथी असं आहे. जेवायला वाढल्यावर ताट घेऊन गेल्यावरच कळतं या आपलं ताट वाटी गेलं. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आबा काही लोक या निवडणुकीमध्ये मला धमकवण्याचा प्रयत्न करत. अरे मी कसा घाबरू? जेव्हा वायरीची पिशवी हातात होती आणि बापाच्या धोतराच्या फडक्यात भाकरी बांधून इस्लामपूरला येत होतो, त्यावेळी मी तुमच्या अन्यायाच्या विरोधामध्ये लढत होतो. आता त्या पिशवीत सगळं सामान आलं या. अरे तुम्ही आमच्या वाट्याला जाऊ नका. जरा निवडणूक होऊन दे. पहिलं काम करणार आहे, दोन साखर कारखान्याच्या मधलं हवाई अंतर पहिल्यांदा आम्ही काढून टाकणार आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या घोटाळ्याची सगळी कागद आम्ही जमा करून ठेवली ती. नोकर भरतीपासून सगळं सामान गोळा केलं या. चिंता करू नका. ह्यांना वाटतंय त्यांचं सरकार येणार नाही, पण आमचं सरकार गावगाड्यातला शेतकरी, शेतमजूर, उद्योजक, व्यापारी आणि आमची लाडकी बहीण 180 पेक्षा जास्त जागा आणणार आहे. आता काय लोक भावनिक करते ती, साहेबांना मुख्यमंत्री व्हायचं आहे, संधी आली आहे. कशी संधी? तिथे 145 गडी लागते ती, तिथे काय छपराला मिळतं द्यायचा आहे, ठेपा द्यायचा आहे, कशी संधी? यावेळची वाळवा मतदारसंघातल्या जनतेने ठरवलंय संधी निशिकांत दादा पाटील यांना द्यायची.